आपण आज आपण पाहणार आहोत आवळ्याचं ज्यूस कसं बनवायचं ते. तुम्ही पाहू शकता अशा पद्धतीचे आवळे बाजारामध्ये मिळतात, ते आणायचे आहेत. असे रसरशीत मोठे वाले आवळे आणायचे आहेत आणि यापासून आपल्याला आवळ्याचा ज्यूस बनवायचा आहे. तर तो कसा बनवायचा ते आपण पाहूया. तर हा जो आवळा आहे त्याला अशा पद्धतीने स्लाईसमध्ये असे हे जे लाईन्स दिसतात हे ह्या अशा पद्धतीने सुरीने असं कट करून घ्यायचं आहे. असं असं गोलाकार फिरवत असं अशा पद्धतीने कटिंग केलं की त्याला असं ह्या साईडला जोर द्यायचा आहे थोडासा. बघा अशा पद्धतीने त्याचे स्लाईस होतात. अशाच पद्धतीने आपण आणखीन कटिंग करून दाखवूया. बघा असं आणि इकडे असं प्रेस केलं की अशा पद्धतीचे स्लाईस होतात. तुम्ही अशा पद्धतीचे सुकवूनसुद्धा खाऊ शकता, ऊन असेल तुमच्याकडे तर, नाहीतर असेच स्लाईस करून आपण त्यामध्ये त्याचा ज्यूस करून तो स्टोअर करून ठेवायचा आहे आणि मग तो रोज आपल्याला ग्लासमध्ये एका ग्लासमध्ये एक आईस ट्रेमध्ये जर आपण स्टोअर करून ठेवला तर एक क्यूब किंवा दोन क्यूब असं घेऊन आपण त्याचं पाणी बनवून रोज सकाळी पिऊ शकतो. याच्याने तुमचं शरीर हेल्दी राहतं, डिटॉक्स होतं आणि विट आवळ्यामध्ये खूप साऱ्या प्रमाणामध्ये व्हिटॅमिन सी अवेलेबल असतं, ते तुमच्या शरीरामध्ये ॲब्सॉर्ब होतं. हे बघा अशा पद्धतीने. इथे तुम्ही पाहू शकता आपण सगळ्या आवळ्यांचे अशा पद्धतीने स्लाइस करून घेतलेले आहेत. आता हे आपण मिक्सरला फिरवून घेणार आहोत. ही जी आवळ्याची बी आहे ही आपल्याला यूज करायची नाही आहे, ह्या टाकून द्यायच्या आहेत. अशा पद्धतीने त्या निघालेल्या आहेत, त्या आपल्याला यूज करायच्या नाही आहेत. हा आवळ्याचा ज्यूस आपण जास्त काळासाठी स्टोअर करून ठेवणार आहेत, म्हणून त्यामध्ये आपण अर्धा आल्याचा तुकडा आणि अर्धा इथे मी लिंबू घेतलेला आहे. तो लिंबाचा रस यामध्ये आपण ॲड करणार आहोत, जेणेकरून आपण हे स्टोअर केल्यानंतर ते जास्त काळ फ्रीजमध्ये जास्त काळ टिकून राहील. आता आता आपण हे मिक्सरला फिरवून घेऊया. आता तुम्ही पाहू शकता अशा पद्धतीने होतं हे. याच्यामध्ये आपण थोडं पाणी ॲड करणार आहोत आणि मग पुन्हा एकदा फिरवून घेणार आहोत. हे फिरवतानाच मी याच्यामध्ये आल्याचा तुकडा कट करून टाकलेला आहे आणि लिंबू आपण नंतर जेव्हा आपण ज्यूस करणार आहोत तेव्हा त्यामध्ये ॲड करणार आहे.
अशा पद्धतीने आपण मिक्सरला फिरवून घेतलेलं आहे. आता आपण हे गाळणीमध्ये गाळून घेणार आहोत. तुम्ही पातळ फडक्याने जरी गाळून घेतलं तरी चालेल. मी अशा पद्धतीने गाळून घेते. असं दाबून घ्यायचं आहे, त्यातला रस निघाला पाहिजे अशा पद्धतीने. पाहू शकता तुम्ही अशा पद्धतीने एवढ्या प्रमाणामध्ये आपल्याला आवळा ज्यूस तयार झालेला आहे. हे आपण स्टोअर करून ठेवणार आहोत, म्हणून त्यामध्ये आपण अर्धा लिंबाचा रस टाकणार आहोत प्रिझर्वेटिव्ह म्हणून, आणि टेस्टसाठी अर्धा चमचा पेक्षा थोडं कमी एवढं आपण मीठ ॲड करणार आहोत. अशा पद्धतीने आईस ट्रे घेऊन त्यामध्ये आपण असे हे आईस क्यूब तयार होण्यासाठी फ्रीजमध्ये स्टोअर करून ठेवणार आहोत. आणि हे आईस क्यूब तयार झाले की यामध्ये यातला एक किंवा दोन, जसं तुम्हाला आवडेल त्या प्र प्रमाणे एक किंवा दोन आईस क्यूब घेऊन एक ग्लास पाण्यामध्ये टाकायचा आहे. तुम्हाला आवडत असेल तर तुम्ही कोमट पाणीसुद्धा यूज करू शकता. कोमट पाण्यामध्ये एक ते दोन क्यूब टाकून सकाळी उठल्यानंतर तुम्ही हा ज्यूस पिऊ शकता. याच्याने खूप सारे बेनिफिट्स मिळतात आपल्याला. त्याच्यामध्ये व्हिटॅमिन सी भरपूर प्रमाणामध्ये असल्यामुळे आपल्याला थकवा वगैरे येत नाही. एनर्जी ड्रिंक आहे हे. त्यानंतर याच्याने आपली स्किन आणि हेअर म्हणजे केस आणि स्किन खूप छान ग्लो होते, केस वाढण्यास मदत होते.